मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचं जर आपण व्हॉट्सअपवरती ऑनलाईन असल्यावर लोकांना दुसऱ्यांना ऑफलाईन कसं दिसेल हे जे मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप जे तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. जर तुम्ही मित्रांनो यूट्यूबवरती सर्च करून झाला तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे महत्त्वपूर्ण असणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण महत्त्व वाटत तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण की व्हॉट्सअपवरती ऑनलाईन न दिसण्यासाठी काय करावे हे जे तुम्हाला या व्हिडिओमार्फत तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप आज सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण मित्रांनो नक्की लाईक करा. तर पहिल्यांदा जे तुम्हाला व्हॉट्सअपवरती ऑनलाईन न दिसण्यासाठी काय करावे, जर पहिल्यांदा जे तुम्हाला पहिल्यांदा व्हॉट्सअप तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे आहे म्हणजे मित्रांनो तुम्ही आपल्या यूट्यूबवरती सर्च करून जे आपल्या व्हिडिओवरती मित्रांनो तुम्ही आलेला आहात. तर पहिल्यांदा आपण व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर इथून जे तुम्हाला असं काय अशा प्रकारचे तुमचे इंटरफेस जे तुम्हाला बघायला भेटणार आहे. इथून जे तुम्हाला वरती तीन डॉट आहे, सिम्पली या तीन डॉटवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर सिम्पली इथून जे मी इथे क्लिक करून घेतो. इथे क्लिक केल्यानंतर इथून जे आपल्याला काय करायचं आहे की व्हॉट्सअपवरती ऑनलाईन न दिसण्यासाठी काय करायचं आहे हे जे आपल्याला करण्यासाठी इथे सेटिंग ऑप्शन आहे. सेटिंग ऑप्शनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सेटिंग क्लिक होते जे तुमचं पूर्णपणे जे तुमचं अकाउंट जे तुम्हाला बघायला भेटणार आहे. इथं जे तुमची प्रोफाईल म्हणजे तुमचा डीपी कसा बदलायचा, जर तुम्हाला डीपी बदलायचा आपल्या चॅनलवरती मित्रांनो व्हिडिओ दिलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा तुम्ही नक्की चेक करा. तिथून जे तुमचं नाव दिसणार आहे आणि तुमच्या अकाउंटची माहिती, इथं प्रायव्हसी काय आपल्याला न लागणारा गरज गोष्ट आहे. आपल्याला इथून जे काय करायचं आहे की ऑनलाईन दिसून पण लोकांच्या ऑफलाईन कसं दिसत हे जे आपल्याला पाहायचं आहे. तर आपल्याला सिम्पली तर प्रायव्हसीवरती मित्रांनो आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो जे तुम्हाला काय करायचं आहे तर प्रायव्हसीवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर प्रायव्हसीवरती क्लिक केल्यानंतर जे तुम्हाला पूर्णपणे जे मित्रांनो तुम्हाला कळणार आहे की काय काय आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की ऑनलाईन न दिसण्यासाठी काय करायचं हे जे आपल्याला मित्रांनो ते जे आपल्याला सेटिंग बंद करून घ्यायचं म्हणजे चालू करून घ्यायचं सेटिंग ती. आता इथं वरतून बघू शकता इथं लास्ट सीन अँड ऑनलाईन म्हणजे इथं ऑप्शन जे आपल्याला बघायला भेटत आहे. इथून जे आपल्याला बंद करण्यासाठी काय करायचं आहे, सिम्पली याच्यावरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली याच्यावरती मित्रांनो क्लिक करून घेतो. आता जर तुम्ही बघू शकता इथं लास्ट सीन जे माझं मित्रांनो सगळ्यांना लास्ट, आता जर मी ऑफलाईन गेलो तर माझं लास्ट सीन जे हे जे वरचं जे माझं टायमिंग जे तुम्हाला बघायला भेटते, हे जे वरचं जे मला टायमिंग जे तुम्हाला बघायला भेटते, जर हे लास्ट सीन माझं ऑन आहे ते एव्हरीवन तुम्ही बघू शकताय. हे जे मित्रांनो ऑफ करून घ्यायचं म्हणजे आपण आपलं नेट ऑफ असलं फक्त ऑनलाईन म्हणजे आपल्याला बघायला भेटते, आणि जर आपलं नेट ऑफ असलं तर फक्त इथं काय आपलं जे काहीच नो बडी म्हणजे काहीच जे आपल्याला दिसत नाही, हे जे मित्रांनो आपल्याला ऑफ करून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की इथून जे नो बडीवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता नो बडीवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करू शकताय. सिम्पली इथं नो बडीवरती मित्रांनो सिम्पली इथं क्लिक करून घेतो. इथून क्लिक झाल्यानंतर आपण खाली अजून एक मित्रांनो सेटिंग आहे, ती मित्रांनो सिम्पली ती सेटिंग आपल्याला क्लिक करून घ्यायचं. Who can see when you are online. तर मित्रांनो काय विषय आहे की तुम्ही जे आता कोण कोण तुम्ही ऑनलाईन असेल तर तुम्ही मित्रांनो कोणाला दिसायला पाहिजे. जर तुम्ही जर म्हणला सगळ्यांना दिसायला पाहिजे तर एव्हरीवरती क्लिक करू शकताय. नाहीतर आता जर आता मी सेटिंग नोबडीवरती मित्रांनो केला, जसं जे मित्रांनो दुसऱ्या माझ्या मित्रांना जर अशा प्रकारचं सेटिंग केला असेल मित्रांनो त्याला पण जे आपल्याला सेम ॲज लास्ट म्हणजे त्याला पण जे मित्रांनो आपल्याला असं दिसणार आहे. सिम्पली इथून जे मित्रांनो तुम्हाला सेम ॲज लास्ट याच्यावरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, हे अशा प्रकारचे मित्रांनो दोन्ही पण इथं खाली जे सिलेक्ट करून घ्यायचं, तुमचं एव्हरीवरती क्लिक करून आहे असणार आहे. तुमचे तुम्ही नोबडीवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून जे अशा प्रकारचे सेटिंग लावून घ्यायचं. म्हणजे काय होईल की तुम्ही ऑनलाईन असून म्हणजे मित्रांनो दुसऱ्यांचे मित्रांनो ऑफलाईन अशा प्रकारे देऊ शकताय. तर मित्रांनो, एवढंच होतं मित्रांनो, सोपी ट्रिक होती. हा तुम्हाला सोपी ट्रिक कसं वाटेल तुम्हाला खाली कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण महत्त्वपूर्ण तर जे आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंटमध्ये thank you म्हणलं मित्रांनो विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.